महाराष्ट्राचा महानालायक कोण अशी स्पर्धा घेतली तर उद्धव ठाकरे निर्विवाद पहिले येतील, भाजप नेत्याची घणाघाती टीका. उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांच्यात सध्या जोरदार वाकयुद्ध रंगलेलं आहे. सत्ता गेल्याने उद्धव ठाकरे भ्रमिष्ट झालेले आहेत, त्यामुळे ते आता काही आरोप करत आहेत. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करून मी दिल्लीत जाणार असं मी कधीच बोललो नव्हतं, असा दावा उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केला आहे. तर devendrafadnavis जरा जनाची नाही तर मनाची तरी लाज बघा असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर हल्ला चढवला आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी devendrafadnaviसांवर केलेली टीका भाजप नेत्यांना रुचलेली नसून आता पक्षाच्या एका मोठ्या नेत्याने उद्धव यांच्यावर टीकास्त्र सोडलेलं आहे. महाराष्ट्राचा महानालायक कोण अशी स्पर्धा घेतली तर उद्धव ठाकरे निर्विवाद पहिले येतील. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षांच्या सत्तेच्या काळात नालायकपणाचा कळस गाठला असं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर हल्ला केला. devendrafadnavis यांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करून दिल्लीत जाण्याचा शब्द दिला होता, मात्र तो शब्द पाळला गेला नाही असा दावा उद्धव ठाकरेंनी एका मुलाखतीत केला. त्याला भाजपकडून जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. आधी devendrafadnavis यांनी हा दावा फेटाळून लावत उद्धव ठाकरेंवर टीका केली, तर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला आहे.
14 कोटी जनतेचं सर्वेक्षण केलं जगातल्या कुठल्याही एजन्सीमार्फत, तर या महाराष्ट्राच्या लायक व्यक्तीच्या यादीमध्ये टॉप क्रमांक 1 वर माननीय devendrafadnavisजी असतील. कारण जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून आणि संवेदनशील नेता म्हणून devendrafadnaviसांचं नाव जनजनामध्ये आहे. आणि एक दुसरं सर्वेक्षण केलं की या महाराष्ट्रामध्ये नालायक लोकांचं सर्वेक्षण, त्यामुळे सर्वात टॉपवर 1 नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. खरं तर उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियता ही जी कमी झाली आहे, कोणी सभा घ्यायला तयार नाही, त्यांच्या सभेला लोक यायला तयार नाही. उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत. 18 खासदार मोदी यांच्या नेतृत्वात मागच्या वेळी 2019ला निवडून आले. यावेळी शरद पवारशी सोबत आणि काँग्रेस सोबत बसून उद्धव ठाकरेंनी आपला जनाधार संपवला. 18 खासदाराचा नंबर उद्धव ठाकरेंचा दिसणारच नाही आणि त्यामुळं त्यांना भीती वाटू लागली. निवडणुकीमध्ये विकासाचे वचननामे हे जनतेसमोर न मांडता ज्या गोष्टी निरर्थक आहे, महाराष्ट्र जनतेला त्या गोष्टीची गरजच नाही आहे की महाराष्ट्राच्या जनता ज्या गोष्टी अपेक्षित करत नाही आहे, हे झालं ते झालं, टोमणे मारणं, खरं तर कोणी या बाबीला लक्ष देत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.